त्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्या समोर उपोषणासाठी बसलेले आदरणीय महाराज, त्यांचे सर्व सहकारी आणि माझे सर्व तरुण सहकारी बंधू आणि भगिनी, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महाराज अनेक योजना सुरू झाल्या आणि या योजना सुरू करत असताना त्यामागचा हेतू एवढाच होता की जे तरुण तरुणी या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार म्हणून फिरतायत त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या हक्काचे पैसे जाऊन रोजीरोटी आली पाहिजे, ही भूमिका सरकारची होती. आणि त्याच्यातनंच 6,000, 8,000 आणि 10,000 ही योजना जन्माला आली. आता जिथं सांगण्यात आलं की 11 महिन्यानंतर ही योजना संपणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पण मी विशेषतः महाराजांना एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, हे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळं शासनामध्ये काम करत असताना कुठच्याही घटकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी जशी या मुलांची आपण स्वीकारलेली आहे तशी शासनाची देखील ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळं या तुमच्या उपोषणाच्या निमित्तानं मला जेव्हा हे कळलं की तुम्ही उपोषणाला बसलाय, मला आता देखील पोलिसांना विचारा, पोलीस सांगत होते की तुमच्या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम नाही. मी पोलिसांना स्पष्टपणानं सांगितलं की माझा दौरा नंतरचा आहे, या मुलांसाठी जे उपोषणाला बसले ते मला महत्वाचे आहेत आणि हे जमलेली सगळी मुलं मला महत्वाची आहेत. आणि म्हणून माझ्या ताफ्यातल्या पोलीस गाड्या पुढे निघून गेल्या, त्यांना माहीत पण नाही मी इकडे आलो होतो. त्याच्यामुळे तुमच्याबद्दल कुठंतरी प्रेम आहे, आपुलकी आहे, याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता इथं आलेला आहे. आणि महाराज, मी आपल्याला शब्द देतो की आपण जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासनातर्फे एक बैठकीचं आयोजन केलं गेलं पाहिजे, मी तुम्हाला शब्द देतो आजपासून 15 दिवसाच्या आत या मुलांच्या हितासाठी, कल्याणासाठी शासन स्तरावर बैठकीचं आयोजन केलं जाईल. त्या बैठकीमध्ये तुम्हाला देखील निमंत्रित केलं जाईल, साहेब तुम्हाला देखील निमंत्रित केली जाईल. सगळ्या काय 350 मुलांना आपण बोलू शकत नाही, पण याच्या प्रमुख 10 मुलांना आपण त्या बैठकीला बोलू शकतो. आणि तुम्ही जी या ठिकाणी मागणी केली, तुम्ही जी व्यथा या ठिकाणी या मुलांची मांडली, ती व्यथा तुमच्या समोर तुमचा एक सहकारी म्हणून, मंत्री म्हणून नाही, सहकारी म्हणून आणि या सगळ्या तरुणांचा सहकारी म्हणून तुमचीच भूमिका मी त्या बैठकीमध्ये मांडेन, हा शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. माझे मामा, लाडके मामा, मंत्री मामा मंत्री मामा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, पण मला असं वाटतं की अजून 11 महिने संपलेले नाही आहेत. काही मुलांचे संपले. जरा ऐका ना, ऐका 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 ना, मी तुमच्यासाठी आलोय.
13 दिवस बाकी आहे काही लोकांचे. या मॅडम घ्या मॅडम गडचिरोली.
तुमच्यासाठी आलेला असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर वागणार असाल तर त्याला काय अर्थ नाही. मी तुम्हाला सांगितलं आणि महाराजांशी बोलतोय की तुमच्या न्याय हक्कासाठी 15 दिवसामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल, मी अगोदरच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही शब्द मी फिरवत नाही. फक्त माझ्या मनामध्ये जी शंका होती ती मी महाराजांना विचारली की 11 महिने संपलेत की नाही, तर काही लोकांचे संपलेले आहेत, संपत आलेले आहेत. तर काही लोकांचे संपले असतील, काही लोकांचे संपत आले असतील, पण त्यासाठीच आपण ही 15 दिवसाच्या आतमध्ये महाराजची बैठक लावू. आणि दुसरी एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं, अन्य कोणी काय सांगितलं, याच्यापेक्षा या कार्यप्रणालीचा जर आराखडा कशा पद्धतीनं तयार केला होता याचा जर आपण अभ्यास केला तर ह्या शंका सगळ्या मुलांच्या दूर होऊ शकतात. या गोष्टीवर मी नक्की ठाम आहे की बेरोजगारीला जर बाजूला करायचं असेल तर या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमचा मध्यस्थी म्हणून मांडण्यासाठीच मी इथं आलोय. त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात शंका असून उपयोगाचं नाही. पण आंदोलनातनं आलेली व्यक्ती देखील दुखावणार नाही याची देखील जबाबदारी घेतली गेली पाहिजे. आज 5 दिवस इथं तुम्ही बसलेला आहात. ज्या सेकंदाला माझ्या जिल्हा प्रमुखांनी मला सांगितलं की कार्यक्रमाला जायच्या अगोदर इथं यायचंय, मी महाराजजी पहिले इथं आलो. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ती काही मेहरबानी केली नाही, पण मला सगळी मंडळी सांगत होती की साहेब तुमचं रेस्ट हाऊसला जेवण केलेलं आहे, पहिलं तुम्ही जेवा आणि मग इकडे जा. मी त्यांना सांगितलं की स्वतःच्या न्याय हक्कासाठी लोक उपाशी इथं बसलीत आणि त्यांना इथं सोडून मी काही जेवायला येणार नाही, मला जेवण नाही मिळालं तरी चालेल. आणि हे काही माझ्या प्रसिद्धीसाठी सांगत नाही, करून सांगतो. मी आज सकाळपासून मुंबईतनं इथं येईपर्यंत तुमचं उपोषण म्हणून उपोषण झालंय, माझं न उपोषण करता उपोषण झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजून जा की आजचा दिवस तुमच्या उपोषणात मी पण सामील झालेलो आहे. त्याच्यामुळं महाराज तुम्ही जे सांगितलं ते शब्दांशब्द सरकारकडे मांडण्याची जबाबदारी आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी स्वीकारतो आणि आपल्याला मी हात जोडून विनंती करतो, कारण जर प्रश्न आपल्याला शासन दरबारी मांडायचे असतील तर आपली प्रकृती देखील अतिशय चांगला असणं आवश्यक आहे. तुम्ही देखील त्या बैठकीला